रुपये बारा एक डबल दोन बारा तीन बारा चार बारा एक दोन सहा रुपये एक शिवशाही बाराशे सहा रुपये.
काय भाव जाईल?
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस. काय नाही तुमचं आलं?
राजेंद्र गरम
राजेंद्र पुंजाराम जाधव. कुठला आहे कांदा?
रस्ते.
राष्ट्रीय सुरेगाव. आपण पाहू शकतो एक हजार पंचवीस कांदा गेलेला आहे. काय भाव जाईल पण होता कांदा दादा? काय वाटतं आपल्याला?
आपल्याकडे अपेक्षा राहते, पण मग आता आपल्या हातात नाही ना सगळं.
आपल्या हातात नाही.
मग
आता हे जे भाव आहे कशामुळे कमी झालेले, काय आपली काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
तिथं काय प्रतिक्रिया सांगणार आपण काय?
आपण मग नेमकं तुम्ही काय सरकारला काय सांगशाल या कांद्याबद्दल? जे कांद्याचे
किमान किमान बाराशे तरी विकले पाहिजे होते आपण.
बाराशे तेराशे रुपये खर्चाच्या मानानं.
हा. हा. खर्च काय काय भाव झाला? खादीच गोणी कशी झाली?
बरोबर आहे.
मग दोन हजार रुपयाला खादीच गोणी.
हा, म्हणजे कमीत कमी हजार ते दीड हजार विकायला पाहिजे.
मग
बरोबर आहे. आपण पाहू शकतो शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे का कमीत कमी दीड दीड ते दीड हजार रुपये कांद्याला भाव भेटायला पाहिजे असं शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे. कांद्याला सरासरी हजार ते अकराशे रुपये भाव भेटत आहे. म्हणजे अक्षरशः शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चुराडा होत आहे. एक तर लेटचे कांदे शेतकऱ्यांनी लावलेले आहे, त्याच्यात कांद्याची आवक जास्त झाल्यामुळं कांद्याला योग्य असे भाव भेटून नाही राहिले.
वा, अकराशे चाळीस झाली.
हो का शेतकरी आहेत. आपण पाहू शकतो एक नंबर माल आहे, अकराशे चाळीस रुपये गेलेला आहे. कुठला आहे माल? देवळा नाही. काय भाव गेला? अकराशे चाळीस रुपये. काय भाव जायला पण होते? काय अपेक्षा आहे आपल्याला?
वाले कांदे अकराशे चाळीस गेले. आता काय याच्यापेक्षा अपेक्षा ठेवली पाहिजे?
याच्यापेक्षा म्हणजे शेतकऱ्याच्या सगळ्या अपेक्षा संपलेल्या आहे कांद्याबद्दल.
अपेक्षा म्हणायचंच नाही काही.
काही म्हणायचंच नाही. सरकारला काय विनंती आहे तुमची कांद्याबद्दल? काय काय भाव द्यायला पाहिजे सरकारने?
सरकार काय करणार आहे आता? फार पेटले कांद्याचे भाव.
फार टेकले.
मग काय?
म्हणजे सरकारने फक्त आता इलेक्शन झालं, आता सरकारने शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे का नाही?
त्यांचं तेच चालू आहे, जिल्हा परिषद नगरपालिका तेच चालू आहे त्यांचं आता शेतकऱ्याकडे इलेक्शनच.
हां, त्यांच्या डोक्यामध्ये फक्त इलेक्शनच आहे. पण आता इलेक्शन झाले ना आता सगळे, आता
पण आपल्याकडे लक्ष देईना कोणी,
म्हणजे शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही.
कोणाला वेळ नाही.
बरोबर आहे.
त्यांचं मतदानाचं काम झालं आता, आता काही शेतकऱ्याचं घेणं नाही.
काही घेणं देणं नाही राहिलं. आपण पाहू शकतो एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
हा, नऊशे झाले. नऊशे पन्नास एक हजार डबल अकरा बारा तेरा चौदा पंधरा अकराशे रुपये एक रुपया अकरा अकरा बारा तेरा पंधरा पंचवीस सव्वीस तीस पस्तीस पन्नास पंचावन्न छप्पन अकराशे साठ रुपये पासष्ट, पंच्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, शहात्तर, एक दोन अकरा शहात्तर रुपये. अविराज अकराशे शहात्तर.
एक हजार पंच्याहत्तर गेलेला आहे. काय वाटतं आपल्याला, काय प्रतिक्रिया आहे आपल्याला? आता जो सध्या जो आता जे सध्याचे कांद्याला भाव भेटत आहे सध्याच्या कंडिशनला, काय वाटतं आपल्याला याच्याबद्दल?
तसं बघायला गेलं तर शेतकऱ्याला क- काहीच परवडत नाही. मा प्रमाण नाही त्या मापात. एकरी शंभर क्विंटल, नव्वद क्विंटल, काय लाख रुपये ना. तसं बघायला गेलं तर साठ आणि सत्तर हजार रुपये एकरी खर्च आहे कांद्याला.
एकरी कांद्याला. आपण काय सांगाल, आता जे समजा सरकारचं जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे इलेक्शन झालं, शेतकऱ्याला वाटत होतं का आता इलेक्शन संपल्याच्या नंतर तरी कांद्याचे भाव वाढतील? अनेक शेत अनेक शेतकऱ्यांनी जवळजवळ महिन्यापासून माल स्टोरेज करून ठेवलेला आहे.
हो, सगळे
काय वाटतं आपल्याला?
सगळ्याला अपेक्षा होती की निवडणुकीच्या नंतर तरी भाव वाढत, ते पाचशे रुपयाची सुधारणा होईल, पण तसं काही बघायला मिळालं नाही. तर वरून शे शे दोनशे रुपयाने मार्केट रिटर्न झालं.
तसं काय बघायला रिटर्न झालेलं आहे. आता सध्या जी आवक वाढलेली आहे याच्यामुळं बाजार कमी झालेले आहे का वरून कमी झालेले आहे? काय काय प्रतिक्रिया आहे आपल्या?
ते तर आम्ही सांगू शकत नाही ना. आता व्यापारी म्हणता का वरून भाव तुटले, वरून भाव तुटले.
व्यापारी म्हणताय वरून भाव तुटलेले आहे.
आता आवक कमी प्रमाण आहे आवक कमी, पण मग आता व्यापारी जर सांगता वरून भाव तुटले, त्याला आम्ही काही करू शकत नाही ना.
तुम्हाला काय वाटतं, आता जी समजा आपली जी निर्यात बंद आहे, निर्यात बंदमुळे शेतकऱ्याला जो कांदा आहे याला भाव भेटत नाही, या निर्यातीबद्दल आपण सरकारला काय सांगाल? निर्यात उठायला पाहिजे का नाही उठायला पाहिजे?
नक्कीच शेतकऱ्याला तीच अपेक्षा होती का निर्यात उठावी किंवा निर्यात खुली व्हावी, एवढं शेतकऱ्यांना दुसरी काही अ- अपेक्षा नाही बा.
हां हां
दोन पैसे त्याला बी भेटावं, सगळ्याला तीच इच्छा राहते असं.
बरोबर आहे.
पण सरकारने याच्यावर गंभीर्याने लक्ष द्यावं, दुसरं काही.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
एक हजार एक्केचाळीस, पन्नास, एकावन्न, साठ, एकसष्ट, एकाहत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अकराशे रुपये. अकराशे रुपये एक रुपया, अकरा दोन, अकरा तीन, अकरा चार, अकरा पाच, अकरा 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 बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अकरा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अकरा एकोणतीस, अकरा तीस, एकतीस, बत्तीस, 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 तेहतीस, चौतीस, अकरा पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, अकरा चाळीस, एक दोन अकरा चाळीस रुपये. काही माया अकराशे.